मी आज नाशिक जिल्ह्यातील पुस्तकांचं हॉटेल या हॉटेलला आज भेट दिलेली आहे. या ठिकाणी ज्या सर्वेसर्वा आहेत पुस्तकांचे हॉटेल, ते आपले भीमाताई जोंधळे आजी आहेत आणि हे जे हॉटेल चालवतात त्यांचे चिरंजीव आहेत, ते मोठे प्रकाशक आहेत. तर आज या ठिकाणी येऊन मला खूप म्हणजे 2 तास मी इथं घालवलेले आहेत. अतिशय सुंदर वातावरण आहे आणि माणसाने पुस्तकं का वाचावीत याचा सांगोपांग आढावा सर्व इथे घेतलेला आहे. इथं अतिशय दर्जेदार पुस्तकं आहेत. म्हणजे तुम्ही अगदी कुसुमाग्रजांपासून म्हणाल तर आतापर्यंत 9 लेखक आहेत. माझी हेलपाटा कादंबरी इथं आहे आणि खूप छान वाटतं. आपल्या नाशिक रोडवर, मेन रोडवर हॉटेल आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला निश्चितच एक आपण वेगळ्या दुनियेत गेल्याचा अनुभव येईल. आणि सकाळपासून इथं जे वातावरण आहे, इथं जी आपुलकी दाखवली जाते असे जगाच्या पाठीवर कुठेही मिळणार नाही. आजीने सकाळी आल्याल्या पहाटेच मला चहा आणि सर्व माझी सुविधा दिली, त्याच्याबद्दल आजींचे खूप खूप आभार. आणि आता आजींना मी 2 शब्द विचारतो. आजी, तुम्हाला हा सगळा गोताळा कसा काय जमा करता आला? म्हणजे तुम्ही इथे गृहिणी आहात किंवा शेतकरी कुटुंबातले आहात आणि असं असताना तुम्ही एवढी संस्कृती उभा कशी केली, पुस्तक संस्कृती?
माझी सांगायचं जर म्हटलं भाऊ, माझं नाव सौ भीमाबाई संपतराव जोंधळे. शिक्षण माझं इयत्ता पाचवी. शेती माझी नापीड झाली. गावानी साथ नाही दिली, नातेवाईकांनी दिली. कंपनीशी लढा लावून कंपनीने काही त्याचा रिस्पेक्ट घेतला नाही. मग मी पुस्तकं हे केलं, तुम्हाला सांगते, पेपरची एजन्सी घेतली. माझा मुलगा नववीला असताना पेपर सुरू केले. वाचनाची आवड निर्माण झाली, मुलाला झाली, मला झाली. मग वाचता वाचता तरुण कट्टा, कवी कट्टा असे 90 पुस्तकं छापून झाले. छापताना कपाटं हॉटेलमध्येच भरेल होते. फक्त साहित्यिक, कवी, शिक्षक माणसं जायचे. इतर चार कुटुंबातले जर चार माणसं, एका कुटुंबातले जर चार माणसं आले, कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतो. जो तो मोबाईलमध्ये गुंते. मेनू कार्ड कमी केले, कपाटातले पुस्तकं टेबलावर आणले. आता तुमची ऑर्डर येवस्तोवर वेळ कशात घ्यायचा? पुस्तकात घ्यायचा. कोणी जर 50 वाचक जर आले, मेंबर आले, निदान 25 तरी हातात पुस्तक घेऊन वाचित्या. याच्यामुळं मला भरभरून आनंद वाटतो.
तुमचं हे कार्य पाहून अतिशय समाधान वाटतं. तुम्ही लेखकांना, वाचकांना आणि नवीन पिढींना घडवण्याचं अतिशय मोलाचं कार्य तुम्ही करत आहात. असं पुस्तकांचं हॉटेल जगाच्या पाठीवर मला तर वाटतं कुठेही नसणार नाही. तुमचं नाव अख्ख्या जगभर पोहोचो आणि तुमच्या पुस्तकाला वेळोवेळी लोक तर भेट देतीलच, पण आम्ही साहित्यिक मंडळी तुमचं नाव निश्चितच आम्ही जेव्हा जेव्हा कुठं कार्यक्रमाला जाऊ तेव्हा तुमच्या हॉटेलचं आणि तुमच्या कार्याची नक्कीच माहिती आम्ही तिथं महती सांगू. आणि तुम्ही एवढं चांगलं कार्य करताय, मला इतकं छान वाटलं की बाबा ह्या वयातही तुम्ही इतका जोश दाखवता, तरुणांना लाजवणारा जोश आहे. मी सकाळी 5:30 वाजता आलो तर तुम्ही पेपर टाकत होते. तर हे कार्य खूप महान आहे खरोखर. म्हणजे कुठलाही पुरस्कार मिळण्यापेक्षा तुम्ही जो आम्हाला आधार देता, म्हणजे प्रकाशकांना, लेखकांना, आणि आमची पुस्तकं तुम्ही लोकांना वाचवण्यासाठी जी चळवळ उभी केलेली आहे ती अविस्मरणीय आहे. कारण आज मोबाईलच्या जमान्यामध्ये आपण पाहतो.